धुळे जिल्ह्याला हवामान विभागाने काल रेड अलर्ट जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे धुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतामध्ये पाणी साचल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. धुळे तालुक्यातील गोंदूर गावातील बहुतांश शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून कपाशी पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच कपाशी पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव देखील वाढल्याने शेतकऱ्यांच्या दुहेरी संकटात वाढ झाली आहे. कपाशीची पिके पाण्याखाली गेल्याने पूर्णतः सडून जाण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. पुढील काही दिवसात येऊन ठेपलेल्या दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झालेले नुकसान लक्षात घेता शासनाने 50,000 रुपये हेक्टरी इतकी मदत द्यावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे शासनाचा एकही प्रतिनिधी पंचनामे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत येऊन पोहोचला नाही. पंचनामे करण्याचे आदेश शासनाकडून प्राप्त झाले नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी आपल्याला दिल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
पाटील आहे. मी 50 बिघ्याचा शेतकरी आहे. या गावामध्ये कमीत किमान 200 हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. पाटस्थळ या गावाला 200-300 एकर ते तर पाण्यातच आहे. ज्या ठिकाणी मी उभे होते पाटस्थळमध्ये उभं होतो, तिथं 1-2 फूट पाण्यामध्ये आम्ही सर्वजण वाले आम्ही सर्व उभे आहोत. तर आता काही अपेक्षा उरलेली नाही शेतकऱ्यांची. जे बोंड आहे ते बी सडून गेले आणि नंतर काही येणार बी नाही. जे जे टाकलंय ते पण निघणार नाही. पुढचं आयुष्य कसं जगावं हा शेतकऱ्यांपुढे यक्ष प्रश्न आहे. त्याच्यासाठी शासनाने या 200 हेक्टरसाठी किमान इतर राज्याच्या धर्तीनुसार, पंजाबच्या धर्तीनुसार 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी, हीच माफक अपेक्षा.
राव पाटील, मी अल्पभूधारक आहे, परंतु या 8 दिवसाच्या पाण्यामुळे इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण उत्पन्न येणार होतं, पण निसर्गामुळे आता कुठल्याही प्रकारचं उत्पन्न हातामध्ये येणार नाही. संपूर्ण कुजून गेलेलं आहे, कपाशी कुजून गेली आहे, मका पडलेला आहे, त्याच्यानंतर कडधान्य तर कुठलंही आलेलं नाही. आणि संपूर्ण परिसरात जेवढं क्षेत्र आहे 500 एकरचं, त्या संपूर्ण परिसराचं नुकसान आहे शेतीचं. त्याच्यामुळे कमीत कमी शासनाने आता नुकसान भरपाई 100% जरी देता आली नाही तरी कमीत कमी 50,000 रुपये शासनाने हेक्टरी 50,000 रुपयाची मदत या शेतकऱ्यांना द्यावी. कारण पुढे सण आहे आणि आता कुणाकडे असं घर चालवण्यासाठी आर्थिक भांडवलच राहिलेलं नाही. जे भांडवल होतं ते संपूर्ण शेतामध्ये अटकलं आणि जे भांडवल अटकलं ते आता वसूलच होणार नाही ना. उत्पन्नच काही येणार नाही तर काय विकणार तुम्ही? शेतकरी हा पुन्हा दिवसेंदिवस हा आर्थिक संकटात सापडतो आहे. त्याच्यामुळे शासनाने या शेतकऱ्याकडे, बळीराजाकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढे करावा, एवढीच माफक अपेक्षा या गोंदूर ग्रामस्थांच्या वतीने, गोंदूर परिसरातील असणाऱ्या या अतिवृष्टीच्या नुकसानीमुळे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.